दिसते का मित्रांनो, कसलं दाट गवतात काढते बघा गवत. कसं आहे वातावरण बघा. एवढं एवढं ऊन होतं बघा, उचक्या लागायला त्या मला.
आयात भ्या वाटते का?
भ्या वाटते तुला?
लय दाट गवत दिसत नाही पुढचं.
इळा नवीन आणला का काही गवत काढायसाठीच?
मग काय, दररोज गवताला जावं लागतं.
अगं आई, वळीनं गवत काढायचं म्हणून सांगितलंय.
मग वळीनच हाय की हे, पण हराळीचं हे एवढं डामकं काढून घ्यायला लागले का? हे हराळीचं आहे ते एवढं.
काय आहे गाई?
मुंग्यांचं वारूळ बिळ.
बघा, ही झाडं पण लय मोठे आहे का नाही हो का? हो का, तिकडं नारळाची झाडं दिसते का तुम्हाला? तो का तिकडं आमचं घर आहे बघा. हे अशीच बाग आहे. किती एकर आहे गाई?
एक एक.
एक एकर आहे बघा. आहे का?
बघ कसलं पाय टाकू वाटत नाही, असलं भ्या वाटत होतं.
एवढं काढलं काही?
मग काय.
लय काढलं काय? तो तिथं बी काढलं अजून.
हे असं दुःख होते परत बघ.
काय झालं काय ते? हो मित्रांनो, हे कसलं झालंय बघा.
गवताना दररोज गवत.
ह्याच्यावर काय उपाय आहे गाई मग?
काय दवाखान्यात. मला कसलं ऊन पडलं सर माग.
हो का मित्रांनो, ही ब्रासलेट आईनं दिले बघा गिफ्ट आज. आहे का? चांगलं आहे का नाही? मला तर लय आवडलं बघा. हे असं दिसते, छान दिसते का नाही?
हं, होय.
बघा आई कशी ओरडायला लागली बघा.
काम करायला नका म्हणते आहे नुसतं.
नुसतं काय गाई?
शाळा आणि शाळा.
नुसती शाळा शाळा होय. मग मी जरा हुशार आहे की गाई? म्हणजे असं तुला वाटतंय, असं मला तर काय वाटत नाही. हाय का नाही गाई मी हुशार?
मग गोल्ड मेडल मिळालं.
बघा मित्रांनो, गोल्ड मेडल मिळाले मला. तुम्हाला व्हिडिओ टाकला का काय ती गोल्ड मेडलचा?
नाही का?
चला तर मित्रांनो, असंच गवत काढायला लागते बघा आम्हाला. आमची मजा अशीच असते. तर मग बाय सगळ्यांना.